देशाचे संसद, महाराष्ट्राचं विधानभवन तसंच स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये ग्रामपंचायत कार्यालय. ग्रामपंचायत हे आपलं मंत्रिमंडळ म्हणून जर आपण त्याला चालवलं, त्याला मेंटेन केलं तर नक्कीच त्या ग्रामपंचायत कार्यालयाची एक वेगळी दिशा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या रीतीमध्ये उमटू शकते. कोणत्याही सामान्य नागरिकाला, कुठल्याही गावाच्या व्यक्तीला त्या कार्यालयामध्ये यावं असं वाटावं यासाठी मी तुम्हाला आमची ग्रामपंचायत दाखवते की गेल्या 3 वर्षापासून आम्ही तिला कसं विकसित करण्याचा प्रयत्न केलेला आहे. एक प्रशासकीय कार्यालय म्हणून आम्ही त्याची एक रचना कशी निर्माण करण्याचा प्रयत्न केला आहे या आमच्या कार्यालयामध्ये. सो हे योजना सोबती आहेत, म्हणजे वेगवेगळ्या प्रकारच्या योजना, मुख्यमंत्री रोजगार कार्यक्रम आहे, शरद पवार ग्राम समृद्धी योजना आहे, जलजीवन मिशनची योजना आहे, ज्या पूर्ण महाराष्ट्रामध्ये जलजीवन मिशनचं जे काही काम चालतं तर त्याची माहिती हे चार्ट ह्यासाठी लावले गेलेले आहेत. जेव्हा आपण आलो त्यानंतर ह्या योजनांची माहिती, त्याचे लाभ, त्याच्यासाठी लागणारे कागदपत्र हे लोकांना आल्या आल्या ग्रामपंचायतीमध्ये दिसावे. दुसरं आहे ग्रामपंचायतीच्या संबंधित कायदे, शासकीय आदेश आणि परिपत्रकं काय आहेत ते पण कळावं की ही नियमावली काय सांगते आपल्याला, हे खूप महत्त्वाचं आहे. त्यानंतर ग्रामपंचायत कारभाराचा परिचय, म्हणजे ग्रामपंचायत चालवली कशी गेली पाहिजे हे खूप महत्त्वाचं आहे. आणि त्यानंतर अर्थव्यवस्था, निधी येतो कुठून आपल्याला ग्रामपंचायतीमध्ये, हे पण लोकांना कळलं पाहिजे. याच्यातून एक ग्रामपंचायत आणि लोकांमधली जी पारदर्शकता आहे कामातली ती क्लिअर होत असते. ज्या आल्या आल्या लोकांना कार्यालयामध्ये एक ऑफिशियल स्पेस जो आपण म्हणतो तो ग्रामपंचायतीमध्ये मला वाटतं स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये मेंटेन करणं गरजेचं आहे. त्यानंतर इथे आम्ही सरपंचांचं कक्ष आहे आणि इथे ज्या काही बाकीच्या आपल्या Gram Sabha वरती हॉल आहे आपला तिथे होत असतात, पण ह्या कक्षामध्ये आपण बसून वेगवेगळे विषय जे वैयक्तिक वादाचे किंवा इतर विषय येत असतात ते इथे बसून आपण हे करतो. त्यानंतर आम्ही 3 जानेवारीला हिरकणी कक्षाची निर्मिती जी केलेली, ते हिरकणी कक्ष महिला Gram Sabha प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये झाल्या पाहिजेत आणि त्या ग्रामपंचायतीमध्ये हिरकणी कक्ष ह्यासाठी असावं की जर एखादी महिला 2 वर्षाचं तान्हं बाळ घेऊन ग्रामपंचायत कार्यालयात येते तर ते लेकरू घेऊन कुठे जावं, ते रडेल मूल, त्यावेळेस पाजण्यासाठीची व्यवस्था म्हणून ह्या हिरकणी कक्षाची व्यवस्था ग्रामपंचायतीने पुढाकार घेऊन Gram Sabha आणि महिला सभांच्या माध्यमातून जशा महिला सभा होऊ लागल्या तेव्हापासून ह्या कक्षाला पण एक वेगळं महत्त्व प्राप्त झालं आहे. इथे वेगवेगळ्या प्रकारचे हेल्पलाईन नंबर आहे. तुम्ही कार्यालयात आलात तर हे नंबर तुम्हाला क्लिअर व्हावेत की कोणतीही अडचण आली, महिला हेल्पलाईन नंबर आहे, बाल हेल्पलाईन नंबर आहे, आरोग्य हेल्पलाईन नंबर आहे, आपत्कालीन व्यवस्थेसाठी हेल्पलाईन नंबर आहे, सामाजिक हेल्पलाईन नंबर आहेत आणि शासकीय सेवेसाठीचे नंबर्स आहेत, जेणेकरून कोणताही नागरिक कार्यालयात आल्यानंतर त्याला हे वाचून पटकन ते नंबर डायल करता यावे. हे न निघणारं आहे, म्हणजे आम्ही नसू तेव्हाही हे मला वाटतं सस्टेनेबल राहावं ही इच्छा आहे. सामाजिक सुरक्षितता अर्थसहाय्य योजनांच्या हे वेगवेगळे QR code दिलेले आहेत, त्याच्यामध्ये त्याची सगळी माहिती मोबाईलवरती, आत्ता प्रत्येकाच्या हातात स्मार्टफोन आहे, पण त्या स्मार्टफोनचा वापर तुमच्या स्वतःच्या योजनांच्या फायद्यासाठी व्हावा आणि त्या माध्यमातून मग हे QR code आम्ही स्कॅन जर केलं आणि पटकन तुम्हाला जर कर्मचारी सांगत नाही आहे माहिती काय असायला हवी किंवा मिळत नाही आहे कागद काय असायला हवी, तर ह्या QR कोडच्या माध्यमातून सगळी लिस्ट, फॉर्म वगैरे सगळं त्याच्यावर अवेलेबल होऊन जातं. हे ग्रामसेवक कक्ष आहे. इथे जन्ममृत्यूच्या नोंदी किंवा इतर प्रशासकीय व्यवस्थेतल्या, अर्थव्यवस्थेतले किंवा ग्रामनिधी, पाण्याचा जो निधी हे होतो त्याचा हिशोब ठेवणं, त्याचं दस्तावेजाचं संगोपन करणं, हे ग्रामसेवक सचिव जे असतात आपले ते इथे बसत असतात आणि इथून कामकाज आपलं प्रशासकीय याच्यातलं चालतं. त्यानंतर आपण आपल्या कार्यकाळामध्ये हा हॉल आपण जनसुविधेमधून हा हॉल बांधला गेलेला आहे, जेणेकरून खाली फक्त प्रशासकीय व्यवस्थेचं कामकाज चालावं आणि ज्या वेळेस आपल्या बैठका होतात त्या बैठकांच्या माध्यमातून म्हणजे लोकांना एक बसायला प्रॉपर स्पेस असावा हे आपलं म्हणणं होतं आणि त्यासाठी आपण ह्या हॉलची निर्मिती मला वाटतं खूप महत्त्वपूर्ण राहिलेली आहे आपल्या कार्यकाळातली. आणि ह्या माध्यमातून आपण इथे जे काही आपल्या कमिट्या वर्कआउट होतात ग्रामपंचायतीमध्ये, उद्योजक स्नेही गाव जर आपल्याला हे करायचं असेल तर पेसा समिती जी आहे ती आपल्या गावामध्ये, कारण आमची ग्रामपंचायत पेसा ग्रामपंचायत आहे, सो त्याच्यामध्ये अध्यक्ष सचिव हे अकाउंट होल्डर असतात, त्याचा वेगळा निधी असतो पेसाचा, तो आदिवासींसाठी खर्च झाला पाहिजे. त्यासाठी ह्या समित्या लोकांच्या समोर मीटिंगला आल्यानंतर असाव्यात की अध्यक्ष कोण आहे, सचिव कोण आहे, ते ॲक्टिव्ह ठेवणं. त्याच्यानंतर समुपदेशन व्यवस्थापन शाळा समित्या ज्या असतात त्यांचे अध्यक्ष सेक्रेटरी लोकांना माहीत असले पाहिजेत, त्याचं नियोजन लोकांना कळलं पाहिजे आणि त्या समितीची कार्यसुद्धा आपण तिथे लिहिलेली आहेत. ती कार्य ह्यासाठी की लोकांच्या लक्षात यावी की ही कमिटी किंवा हा अध्यक्ष काय काम करतोय. बऱ्याचदा असं होतं फक्त कमिट्या कागदोपत्री असतात, ते आपल्याला अपेक्षित नव्हतं. त्यानंतर आपण एक महिला स्त्री शक्ती परिषद घेतली होती, 10 सरपंच आल्या होत्या आणि त्यावेळेस त्याच्या अगोदर आम्ही 2 आमच्याकडे आदिवासी वाड्या आहेत, त्या वाड्यांचं अनावरण केलं होतं आणि फ्युचर आमचे काही प्लॅन्स आहेत किंवा ह्या सगळ्या गोष्टीचं आम्ही इथे एक्सप्लेनेशन दिलं आहे. ती एका वाडीला मी राजमाता वाडी आणि दुसऱ्या वाडीला क्रांतीज्योती वाडी नाव दिले आणि हे फक्त नावं बदलायची म्हणून आम्ही बदललेली नाही आहेत. ग्रामपंचायतीने प्रॉपर पेसाच्या बैठका घेऊन लोकांमधून ही नावं आलेत. जर आपण महिला स्नेहीकडे वाटचाल करतोय तर ह्या दोन नावांची गरज आपल्या वाड्यांना का आहे हे सांगण्याचा प्रयत्न आपण याच्यामधून केलेला आहे. त्यानंतर ह्या बाजूला आपले इथे पाणी व्यवस्थापन आणि आरोग्य समिती जी आहे त्याचे अध्यक्ष सेक्रेटरी आहेत. बेसिकली ह्या कमिटीवरती सरपंचच अध्यक्ष असतो आणि त्यानंतर सचिव जे आहेत ते आपल्या हिराताई आहेत. इकडे सामाजिक न्याय स्नेही गाव आणि ग्रंथालयाची आपली एक कमिटी, आपल्या गावामध्ये एक ग्रंथालय आम्ही उभारण्याचा प्रयत्न करतोय, जे थोड्या प्रमाणात काही पुस्तकं डोनेट झालेले आहेत. एक जुनं कार्यालय होतं आपलं ग्रामपंचायतीचं, ते आम्ही थोडंफार दुरुस्त करून प्रयत्न आमचा चालला आहे की ते प्रॉपर ग्रंथालय बिल्डअप व्हावं. त्यानंतर पर्यावरण स्नेही गावामध्ये जैवविविधता कमिटीचा रोल खूप महत्त्वाचा आहे. बायोडायव्हर्सिटी कमिटी फक्त कागदोपत्रावरती असतात. बायोडायव्हर्सिटीचं मोजमाप स्थानिक स्वराज्य संस्थांमधून गाव पातळीवरती व्हावं हे एक आपलं खूप महत्त्वपूर्ण म्हणणं आहे. आणि मला वाटतं आपली बायोडायव्हर्सिटी कमिटी फक्त कागदावर नाही, तर आम्ही गेल्या वर्षभरामध्ये महाराष्ट्र बायोडायव्हर्सिटी कमिटीला ईमेल केला, त्यांचा रिप्लाय आम्ही मागितला की तुमच्या गाईडलाईन आम्हाला द्या की कसं कामकाज केलं पाहिजे. त्यानंतर महिला स्नेही गावामध्ये जेंडर समिती असणं खूप गरजेचं आहे आणि त्यामुळे ही कमिटी इथे वर्कआउट करते. तिची कामं आहे स्त्री पुरुष समानतेचं प्रशिक्षण व कार्यशाळांचं नियोजन करणं, हे खूप महत्त्वाचं आहे. आम्ही मासिका महोत्सव घेतला, म्हणजे मासिका महोत्सव बऱ्याचदा पिरियडच्या बाबतीत ओपनली बोललं जात नाही गाव पातळीवरती, तर ते खेळाच्या माध्यमातून सेलिब्रेट व्हावं. तुमच्या महिन्याला येणारी सायकल जी आहे ती आनंदाने महिलांनी सेलिब्रेट करावी. बालस्नेहीमध्ये ग्राम बाल संरक्षण समिती आहे आणि त्याच्यामध्ये बालकांचे हक्क संरक्षण समिती आणि त्यांच्या सभा मला वाटतं खूप महत्त्वाच्या आहे की तुमच्या गावामध्ये, आमच्या गावात पहिली 14 नोव्हेंबरला बालकांची सभा झाली. ती सभा महत्त्वपूर्ण ह्यासाठी होती की मुलांचे प्रश्न त्या सभेमध्ये आले. मुलांनी आता तुम्हाला जी समोर ग्रामपंचायतीच्या शाळा दिसेल ती फार दयनीय अवस्थेमध्ये होती. तिच्या कलरचं काम मुलांनी स्वतः मांडलं, कारण ते 18 वर्षाच्या आतली मुलं आहेत, ते ग्रामपंचायतीमध्ये येऊन बसू शकत नाहीत किंवा ग्रामसभेला येऊ शकत नाही. मग ग्रामसभेने अशी तरतूद आहे की बालकांमध्ये जाऊन, त्या शाळांमध्ये जाऊन त्यांच्यासोबत बसणं, त्यांच्या बालसभा घेणं, त्यांच्यातून आलेले प्रश्न मार्गी लावणं. मग ती शाळा गळत होती, अक्षरशः पाण्यामध्ये मुलं बसत होती, ते सुद्धा मुलांनी मांडलं. आता तुम्ही ती शाळा आणि ते गळण्याची अवस्था तुम्ही जाऊन बघू शकता की ते काम मुलांच्या कमिट्यांमधून ते ज्यावेळेस बैठकांमधून मांडलं जातं तेव्हा ते मार्गी लागतं. ही शिस्त देखील ग्रामपंचायत एक लोकांमध्ये बिंबवण्याचा, डोक्यामध्ये पेरण्याचा प्रयत्न आम्ही आमच्या माध्यमातून करत आहोत. ह्या कार्यालयाच्या माध्यमातून आपण ग्रामपंचायत पुढे घेऊन जातोय.
की याला एक लोकशाहीचं स्वरूप आहे. म्हणजे कार्यालयामध्ये चालणारी यंत्रणा ही लोकशाही पद्धतीने तिथे सरपंच, सचिव यांची एक वेगळी भूमिका असते, तिथे असणारे बॉडीचे मेंबर, तिथे असणाऱ्या कमिट्या यांचं एक नियोजन मला वाटतं जास्त महत्त्वाचं आहे. आणि त्याच कार्यालयाच्या माध्यमातून स्थानिक स्वराज्य संस्थेला संविधानाने चालवली जाणारी खरी लोकशाही व्यवस्था ही ग्रामीण पातळीवरती गावागावामध्ये पोहोचवणं गरजेचं आहे. कारण संविधानाने दिलेले अधिकार हे ग्रामपंचायतींना वेगळ्या स्तरावरती, उंचीवरती घेऊन जाणारे आहेत.